नांदेडच्या नायगाव शहरात राहणाऱ्या ऋषिकेश चंद्रकांत अमलापुरे याने मृद व जलसंधारण अधिकारी गट ब अराजपत्रित म्हणून यश मिळवले असून मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्यास नियुक्तीपत्र देण्यात आले आहे. या यशाबद्दल त्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. विशेष म्हणजे ऋषिकेशचे बालवयातील शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गडगा, तुळजाभवानी प्राथमिक शाळा गडगा, माध्यमिक शिक्षण जनता हायस्कूल नायगाव आणि डिग्रीचे शिक्षण नागपूर येथे झाले. वडील शिवकीर्तनाच्या माध्यमातून धार्मिक आणि सामाजिक कार्याचा वसा घेत शैक्षणिक क्षेत्रामध्ये अनेक विद्यार्थी घडून स्वतःच्या मुलांना मार्गदर्शन केले आहे. सध्या जलसंपदा विभाग हदगाव येथे कार्यरत असलेले ऋषिकेश अमलापुरे यांनी मेहनतीच्या जोरदार प्रयत्नावर मृद व जलसंधारण अधिकारी गट ब अराजपत्रित या परीक्षेत उत्तीर्ण झाले. या यशाबद्दल सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे.
माझ्या मुलाला लहानपणापासूनच अभ्यासाची आवड होती, त्याच्यामुळं तो ह्यो यशाची पायरी चढला आणि या माझ्या कुटुंबाला आणि आम्हा समाजाला त्यांनी एक नवीन दिशा दाखवली, त्याबद्दल त्याचं अभिनंदन. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझा मुलगा ऋषिकेश चंद्रकांत अमलापुरे हा मृदा आणि जलसंधारण अधिकारी वर्ग 2 या पदावरती आज तो नियुक्त झालेला आहे. तो आमच्या कुटुंबासाठी एक गौरवाचा दिन आहे. खऱ्या अर्थानं चिमुकल्या बालकांना घडवण्याचं कार्य करत असताना माझ्या मुलानं केलेलं हे यश खऱ्या अर्थानं मला एक भूषण आणि गौरव देऊन जातं. म्हणून चिकाटी, जिद्द आणि मेहनतीच्या बळावरती प्राप्त केलेलं हे यश खऱ्या अर्थानं आमच्या कुटुंबाला सदैव प्रेरणा देऊन गेलेलं आहे.
माझं प्राथमिक शिक्षण शिक्षक तुळजाभवानी कमलनगर गडगा या गावात झालं होतं. त्यानंतर तिसरी ते दहावीचं शिक्षण हे माझं जनता हायस्कूल नायगाव बाजार या शाळेत झालं. त्यानंतर engineering Yashwantrao Chavan College of Engineering Nagpur या ठिकाणी झालं. परिपूर्ण शिक्षण घेतल्यानंतर सरळ सेवा आणि MPSCचा अभ्यास करण्यासाठी मी पुण्याला शिफ्ट झालो माझ्या मोठ्या बंधूंसोबत. तेव्हा ते RTOची तयारी करत होते आणि मी सरळ सेवा आणि MPSCची तयारी करायला लागलो होतो. सुरुवातीचे एक 2 आणि 1.5 वर्ष खूप म्हणजे अपयशामध्ये गेले. म्हणजे जे जे अभ्यास केला ते जे एक्झाम दिले ते नापास होत राहिले. आणि त्यानंतर जे प्रवास चालू झाला त्याच्यामध्ये यश संपादन होत गेलं. आणि एवढ्या सर्व प्रवासामध्ये वडिलांकडून, आईकडून, काकाकडून आणि बंधूंकडून खूप मोठ्या प्रकारचं मार्गदर्शन सापडलं. आम्ही 12 मित्र होतो, सोबत तयारी करायचो आणि 12च्या 12 मित्र एकत्र लागून गेलो. त्याचा खूप म्हणजे आश्चर्यकारक वाटते. आम्ही जिथं अभ्यास करायचो तिथल्याही सर्व विद्यार्थ्यांना, 400 विद्यार्थी एका अभ्यासिकेत अभ्यास करायचो, त्यातले आम्ही 12 मित्र आणि लागून गेलो. सर्व उर्वरित सर्वांना आश्चर्य आहे की आम्ही एकत्र लागून गेलो याचं. आणि हे सर्व यश संपादन करण्यामागे कष्ट, मेहनत, जिद्द, चिकाटी आणि विशेष म्हणजे तुमचं मानसिक स्ट्रॉंगनेस हे खूप मॅटर करतं.
गाव माझा न्यूजकरिता तानाजी शेळगावकर, नांदेड.